हातकणंगले तालुक्यातील हालोंडी येथील अनिशा अशोक राजमाने हिची चौदा लाखांच्या शिष्यवृत्तीसाठी निवड. फ्रान्सच्या आंतरराष्ट्रीय अंतराळ विद्यापीठाला अंतराळ क्षेत्रातील संशोधनासाठी संपूर्ण जगातून एकाच विद्यार्थिनीला चौदा लाखांची शिष्यवृत्ती द्यायची होती. त्यांनी उत्कृष्ट प्रबंध लिहिला म्हणून निवड केली ती चक्क कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यातील हालोंडी गावच्या अनिशा अशोक राजमानेची. येत्या जूनमध्ये अनिशा दोन महिन्यांसाठी अंतराळ क्षेत्रात संशोधन करण्यासाठी नेदरलँडला जाणार आहे. एकेकाळी कोल्हापूर प्रसिद्ध होतं ते कुस्तीसाठी. त्यानंतर वीरधवल खाडेने जलतरण क्षेत्रात कोल्हापूरचं नाव गेली काही वर्ष दुमदुमत ठेवलंय. देशात सर्वात जास्त मर्सिडीज कार खरेदी करणारे कोल्हापूरकर आहेत. ही आणखी मोठी कोल्हापूरची ओळख हल्लीच्या वर्षात झाली आहे. अशावेळी कोल्हापूर बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात तर अंतराळ भरारी घेणारं ठरलंय ते अनिशा राजमानेमुळं. एका शेतकऱ्याची मुलगी असलेली अनिशा केवळ कल्पना चावलाच्या कर्तृत्वाने भारावून जाते आणि अंतराळ क्षेत्रात अभ्यास करायला कोणत्याही सोयीसुविधा नसताना त्या क्षेत्राचा अभ्यास करते आणि फ्रान्सतर्फे दिली जाणारी कल्पना चावला शिष्यवृत्ती मिळवते. ही असामान्य घटना म्हणायला हवी. अनिशाने प्रोडक्शन इंजिनिअरिंग केलंय. आता ती सायबर कॉलेजमधून एम बी ए करते. नासामधून पुढील प्रशिक्षण घेऊन आपल्या देशात अंतराळ संशोधन करायचं अनिशाचं स्वप्न आहे. अडचणीवर मात करून मराठी पताका अटकेपार रोवणाऱ्या अनिशा राजमानेचं सत्या साक्षीदार न्यूजच्या वतीने खूप खूप अभिनंदन. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, हालोंडी.